मिळालंच पाहिजे, आर्याला मिळालंच पाहिजे, नराधमास फाशी झालीच पाहिजे, नराधमास फाशी झालीच पाहिजे, आर्याला मिळालंच पाहिजे.
वर करा महिलांनो की आम्हाला भीती वाटते आमच्या मुलीला बाहेर पाठवायची. सगळ्यांना भीती वाटते, सगळ्यांना भीती वाटते, वाटते की नाही? आणि हे जर आपल्याला थांबवायचं असेल, कारण ही मानसिकता बदलायची असेल ना तर खूप अवघड आहे. शिक्षण व्यवस्था आमची बरबाद आहे, आमची न्याय व्यवस्था खराब आहे, सगळं सगळं झालेलं आहे. पण आता आपलं
आवाज उठवला असता तर आज आर्या आपल्यात असती. त्यावेळेला आवाज उठवणारं कोणी नव्हतं, लक्ष देणारं कोणी नव्हतं. पहिली विनयभंगाची केस झाली, त्यावेळेला तिथं सुटका झाली. सेकंड टाइम मारून टाकलं तेव्हा काहीच नाही. आज आर्याचा जीव गेला नसता, एवढीशी चिमुकली पोरगी.
दुर्दैव अशी घटना आहे ती. आणि आज ह्या महिला ज्या आक्रमक झाल्यात, हे जर खरं शासनानं डिपार्टमेंटने याचं दक्षता घ्या. जशी बदलापूरला जे काय शासनानं केलं ते चांगलंच केलं, त्या प्रकारे ह्या ठिकाणी ह्या नराधमाचा सुद्धा त्या प्रकारे त्या ठिकाणी त्याचा एन्काउंटर झाला पाहिजे, अशी सगळ्यांची विनंती आहे. आम्ही तुमच्या पाठीशी आहे, कारण शासनाला बी काही दडपण असतात, पण तुम्हाला काय गोष्टी करता येतात त्या तुम्ही या ठिकाणी करून दाखवा. आणि सातारा जिल्ह्यामध्ये पुन्हा अशी घटना घडली नाही पाहिजे, अशी माझी कळकळीची विनंती आहे. आणि या युवकांना विनंती आहे, भविष्यात आपण ज्यावेळेला फिरतो त्यावेळेला पाहतो आपण काय मुलं काय छेड करतात, त्यावेळेला जाग्यावर त्यांना दाबण्याचा प्रयत्न आपणच केला पाहिजे. आपण जर न कळत बघत पुढे चाललो तर त्यांना त्यांची ही ताकद वाढती आणि अशा घटना घडतात. ह्या घटना बंद करण्यासाठी आपण बी त्या ठिकाणी ताकदीने उभं राहिलं पाहिजे. ह्या अखंड ह्या महिला आल्यात, त्यांच्या पाठीशी आम्ही सर्व युवक आहोत. आणि
गरीब घरच्या आया बहिणी रस्त्यावरती पडल्यात. पोलिसांना दुसरी कामं काय, फक्त श्रीमंताकडे लक्ष द्यायचं आहे नाही. म्हणजे गरिबानं इथं मरावं, न्याय मागायच्या वेळी मरावं.
चुकून त्याला सोडलं तर सासवडच्या महिला आणि सासवडचे पुरुष लोक त्याला जिवंत सोडणार नाही, त्याला सासवडातच काढणार, कुणी सोडणार नाही त्याला मोकळं. आणि जोपर्यंत आर्याला आणि निकिताला न्याय मिळत नाही तोपर्यंत सासवडचे आणि सातारकर बंधूंनी दिवाळी साजरी करायचीच नाही. प्रत्येकाच्या घरी एक एक मुलगी आहे.
स्त्री आहात तुम्ही, तुम्हाला आहे ना जोपर्यंत तिला न्याय मिळत नाही तोपर्यंत कुणीही दिवाळी साजरी करू नका आणि तिला न्याय मिळवूनच राहावा आणि त्याला फाशीची शिक्षा नाही तर त्याचा एन्काउंटर करा आणि तोच आम्हाला पाहिजे न्याय. जर नाही त्या तो दिला नाही तुम्ही तर तो बाहेर आल्यानंतर तो जिवंत राहणार नाही. हे सगळे पुरेपूर जबाबदार शासन आणि पोलीस असणार आहेत.
आर्याला न्याय, ज्याने संपवले आर्याचे जीवनाचे रूपरंग, ज्याने संपवले आर्याच्या जीवनाचे रूपरंग. आर्याची खुडली कोवळी कळी, आर्याची खुडली कोवळी कळी. न्याय द्या, न्याय द्या, नाहीतर त्या नराधमाला आमच्या ताब्यात द्या. न्याय द्या, न्याय द्या, न्याय द्या, न्याय द्या, नाहीतर नराधमाला आमच्या ताब्यात द्या. आर्याला न्याय, आर्याला न्याय, आर्याला न्याय, निकिताला न्याय, निकिताला न्याय.